प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सायली म्हणते, तुम्ही घाबरू नका अजिबात, मी आहे ना तुमच्यासोबत, माझ्यावर आहे ना तुमचा विश्वास आणि ही सर्व तुमचीच माणसं आहेत. तर आता घरातील एक एक करून सर्वजण प्रतिमाकडे पाहू लागतात. तेव्हा तिला ते खूपच जरा वेगळं वाटतं, म्हणून ती पुन्हा आपल्या चेहऱ्यावर ओढणी पकडते. तिला आता काही समजत नसते की नक्की हे काय चाललंय ते. समोर पूर्णाआजी का रडत आहेत ही गोष्ट तिला समजतच नसते. त्याचवेळी आता सायलीला काय करावं हे देखील सुचत नाही. मग आता कल्पना विचारते, पूर्णा आई तुम्हाला बरं वाटतंय ना आता? मग आता पूर्णाई म्हणतात, हो अगं अगदी मला आता बरं वाटतंय, पण बघ ना आता समोर माझ्या प्रतिमा उभी आहे, परंतु ती माझ्याबरोबर बोलतच नाही आहे. अगं मी गेली कित्येक वर्ष झालं तिच्या आठवणीत आहे. मी जर झोपले ना तरीही मला तिचा सतत भास व्हायचा. तेव्हा घरातील सर्वजणांना पूर्णाजीची तळमळही समजते. सर्वजण पूर्णाजीकडे प्रतिमाकडे पाहू लागतात. आता सर्वांना वाटत असतं की प्रतिमानं सर्वांसमोर यावं आणि त्यांना बोलावं, परंतु प्रतिमा तोंडातून एक शब्द देखील काढत नसते. त्यामुळे घरातील सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतात. चैतन्य आणि अश्विन तर अगदी प्रतिमाकडे पाहूच लागतात, कारण त्यांना माहितीच नसतं की प्रतिमा आली आहे म्हणून. तर आता सायली ही सर्वांकडे पाहत असते. तिला सर्वांना सांगायचं असतं की प्रतिमा बोलत नाही आहे आणि तिची स्मृती देखील गेली आहे, परंतु आता घरातील सर्वजण खूप इमोशनल झालेली असतात, म्हणून तिला काही व्यवस्थित बोलतासुद्धा येत नसतं आणि ती सांगू सुद्धा शकत नसते. काही वेळानंतर पूर्णाजी ही खूपच रडू लागतात आणि डोळे भरून प्रतिमाकडे पाहू लागतात. त्या म्हणतात, बाळा प्रतिमा, अगं पुढे ये ना गं, मला एकदाच आई म्हण ना गं. अगं जेव्हा तू इथे नव्हतीस ना तेव्हा एवढी वर्ष मी मध्यरात्री असं ताडकन उठायचे, कारण तुझा मला आई हा शब्द सारखा सारखा कानावर पडायचा. मी जेव्हा ताडकन उठायचे ना तेव्हा आजूबाजूला पाहायचे, परंतु तू तिथे नसायचे आणि तुझा आवाज कानी पडायचा. मग मला समजायचं की माझी प्रतिमा इथे नाही आहे, फक्त प्रतिमाचं अस्तित्व माझ्यासोबत आहे हे तर मला माहिती होतं. आता पूर्णाजीची ही अवस्था कुणालाच पाहवत नसते. पूर्णाजी ही पुन्हा पुन्हा म्हणू लागतात, ये ना गं बाळा पुढे, म्हण ना गं मला एकदाच आई म्हण. त्यावेळी आता कल्पनाला प्रतिमाला म्हणते, अगं प्रतिमा, जेव्हा तू गेली गेली आम्हाला समजलं ना तेव्हा आम्ही सर्वजण म्हणत होतो तू या जगात नाही आता. आम्ही मान्यच केलं होतं, कारण तुला सांगू का, DNA टेस्टची रिपोर्ट होती ना, तन्वीचे आणि तुझे मॅच देखील झालेले होते, पण ती एक ती सायलीच होती ना, प्रतिमा आत्या ही जिवंत आहेत म्हणून, कारण तिच्या ह्या अशा गोष्टीवर खूप विश्वास आहे. तेव्हा आता अर्जुनला देखील आठवत असतं की मागे प्रतिमाचा अंत्यसंस्कार केला होता, त्यावेळी सायली म्हणाली होती, मला असं वाटतं की त्या गेल्या ना त्या प्रतिमा आत्या नाही आहेत. तेव्हा आता अर्जुनला समजतं की सायली तेव्हाची म्हणत होती ना ते पूर्णपणे खरं खरं होतं. तेव्हा अर्जुन आता सायलीकडे पाहतच राहतो, तोही खूप रडत असतो. मग आता नंतर प्रताप म्हणतो, शेवटी सायलीचाच विश्वास खरा ठरलाय. त्यावेळी खूप कौतुकाने घरातील सर्वजण आता सायलीकडे पाहत असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पूर्णाजी ह्या म्हणत असतात, अगं प्रतिमा ये ना गं बाळा, माझ्याबरोबर बोल ना गं थोडं तरी. त्याचवेळी आता रविराज आणि घरातील सर्वजण सुभेदारांच्या घरी आलेले असतात. मग आता रविराज हा आल्या आल्या विचारतो, पूर्णाई काय झालं, अगं सांग ना गं, कारण तुमच्या डोळ्यात पाणी का आले आहे? मग आता पूर्णाजी ह्या खूपच आनंदाने म्हणत असतात की रविराज, आपण ज्या क्षणाची पाठ होतो ना तो क्षण अखेर आला आहे. आपण ज्या व्यक्तीची वाट पाहत होतो ना ती व्यक्ती देखील आली आहे. बघा तिकडे कोण आहे. आता प्रतिमा लपूनच बसलेली असते. रविराज आल्याबरोबर तिला धक्का बसलेला असतो. आता रविराज हा म्हणतो, कोण आहे तिथे, असं म्हणून तो प्रतिमा समोर जातो. तर प्रतिमा देखील त्याच्याकडे आता पाहू लागते. तेव्हा रविराज म्हणतो, प्रतिमा, असं म्हणून त्याच्या डोळ्यात खळकन पाणी येतो. तर आता मित्रांनो, असंच आपल्या मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.